सांगत असताना त्याचे हावभाव, कथेमध्ये जे पात्र असतील त्या पात्रांचे हावभाव, हाताच्या हालचाली, चेहऱ्याची फेस रिडिंग म्हणतात त्याला, फिलिंग चेहऱ्यावर येऊ द्यायची की मी खरंच तिथं तो भाव रंगलेला आहे.
समोर बाळासाहेब
एक मिनिट ऐका, जसं लांडगा आला रे आला ही कथा सांगते वेळी तो मुलगा जेव्हा शेळ्या त्याच्या लांडग्याने खाल्लेल्या असतात आणि तो गावात सांगायला येतो, तो गावात सांगायला येते वेळी त्याच्या चेहऱ्यावरची भाव कशी असतील?
उलटा. आणि पुढे बसून जो ऐकतो त्याला म्हटलेलं आहे श्रोता. त्याला काय म्हटलेलं आहे? श्रोता. तर आपल्याला दररोजच एक निदान एक कथा वाचायची आहे. काही कथा आपल्याला वेगवेगळ्या भाषांमधील, मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेमधील कथा आपल्याला समजून म्हणता यायला पाहिजे, सांगता यायला पाहिजे. तर अशा प्रकारे कथाकथन किंवा कथा लेखनाचा पुढे आपण लेखन घेणार आहोत. आता कथाकथन सुरू आहे आपलं या वर्षामध्ये. काय कथाकथन म्हणजे तुम्हाला फक्त कथा सांगता यायला पाहिजे, भविष्यामध्ये कथेचं तुम्हाला लेखन सुद्धा करता यायला पाहिजे. या प्रकारचा उपक्रम आपण पुढच्या वर्षामध्ये घेणार आहोत. तेव्हा सर्वांनी एक एक कथा, एकेका विषयाची एक कथा, मराठीची एक कथा, इंग्रजीची एक कथा आणि हिंदीची एक कथा, अशा निदान 3 विषयांतील किंवा 3 भाषेतील 3 कथा प्रत्येकाला यायला पाहिजे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा. तेव्हा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
तिची ताई म्हणाली, मी तुला सायकल शिकवते, पण तू पडलीस तरी माझ्यावर काही आणशील नको. ती म्हणाली, नाही. मग ती तिला सायकल चालवायला सुरुवात केली.
माझे पूर्ण नाव सोनाली बालाचंद्र आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे सिंह आणि उंदीर. एक सिंह एका झाडाखाली झोपलेला होता. तितक्यात एक उंदीर आला. उंदीर सिंहाच्या शेपटीवरून त्याच्या पाठीवर चढला आणि उड्या मारू लागला. सिंह.
My name is Manasvi. I would like to tell you today's story. The story name is Five Cows and a Lion. Five cows lived in a grassland. They ate fresh grass. They like good friends. They were always together. One day the five cows from a straight, the lion was attacked and killed one by one. Moral of the story: unity is strength. Ekta ही शक्ती.
Good morning, friends. Good morning. My name is Shamta. I would like to tell you today's story. Story name is Rabbit and Crow. Once upon a time there was a rabbit. He always tried to copy other animals. One day he saw a crow. The crow was sitting on a tree and doing nothing. Rabbit thought to do the same. He sat on the ground and doing nothing. When a fox saw him, fox came near and ate him. Moral of the story: to sit do nothing, you need to be on top. Thank you.
नमस्कार, माझे पूर्ण नाव भवानी संतोष दोनोडे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे एक चिमणी छोट्या छोट्या झाडावर राहत होती. तिने गवताचे घरटे बनवले.
माझे पूर्ण नाव तुषार भूपेश कोटेले. मी आता दुसऱ्या वर्गात शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे सिंह आणि उंदीर. एक सिंह झाडाखाली झोपलेला होता. तितक्यात एक उंदीर आला. उंदराने पाहिले.
नमस्ते, मेरा पूरा नाम काली गजानन गोंधड़े है. मैं चौथी कक्षा में पढ़ता हूँ. मैं आपको कहानी बता रहा हूँ. कहानी का नाम है चालाक लोमड़ी. एक बार की बात है, एक कौवा अपने चोंच में रोटी लेकर एक पेड़ पर बैठा था कि तभी उसे लोमड़ी दिखाई दी. लोमड़ी कौवे के पास आई और मन ही मन सोचने लगी कि
Morning, friends. My name is Kesar. I would like to tell you today's story. Story name is A Greedy Dog. Once upon a time there was a dog. He was very hungry. He put a piece of.
My name is Raji. I would like to tell you today's story. Story name is A Thirsty Crow. Once upon a time there was a crow. He was very thirsty. He flew here and. Good morning, friends. My name is Lata. I would like to tell you today's story. Story name is Rabbit and Crow. Once upon a time there was a rabbit. He
Morning, friends. My name is Ishika. I would like to tell you today's story. Story name is The Fox and the Crow. Once upon a time there was a crow. He hunt piece of. My name is Bhavika. I would like to tell you today's story. Story name is The Cow and a Lion. Five cows lived in a grassland. The ate friend.
My name is Chitra. I would like to tell you today's story. Story name is A Thirsty Crow. Once upon a time there was a crow. One day it was very thirsty.
He flew here.
शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे गाढव फुकट मेले. एक सिंह शेताच्या कडेने जात होता. तितक्यात एक कोंबडा आरवला. कोंबड्याचे ऐकणे सिंहाने ऐकले नव्हते. सिंह घाबरून पळू लागला.
माझे पूर्ण नाव छवी दयाराम भोंगळे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे एक गाढव फुकट. एक गाढव नाही, एक सिंह शेताच्या कडेने जात होता. तितक्यात एक कोंबडा आरवला. कोंबड्याच्या आरवणे सिंहाने
नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव श्वेता यशवंत मरसकोल्हे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे गाढव फुकट मेले. एक सिंह शेताच्या कडेने जात होता.
नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव गौरव मनीष डोंगरे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे मगरमच्छ आणि माकड. एक मगरमच्छ होती, ते रोज पाण्यात राहत होती. एके दिवशी माकड दादा झाडावर होता. अंगूर.
नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव निधी श्रीकिसन सोंडे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे कृतीपेक्षा विचार महत्त्वाचे. एकदा एका ठिकाणी तीन मजूर दगड फोडून मंदिर बनवत होते. एका माणसाने तिघांना विचारले, तुम्ही काय करत आहात? पहिला मजूर म्हणाला,
मेरा पूरा नाम प्राची विलास दोनोडे है. मैं चौथी कक्षा में पढ़ती हूँ. मैं आपको कहानी बता रही हूँ. कहानी का नाम है लालची कुत्ता. एक बार एक कुत्ता था, उसे रोटी का टुकड़ा मिला. वह रोटी का टुकड़ा.
मित्रांनो, माझे पूर्ण नाव सलोनी गजानन गोंधळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला एक कथा सांगित आहे. कथेचे नाव आहे आईचे प्रेम. एकदा एका गावामध्ये राणी नावाची 5 वर्षाची मुलगी राहत होती. राणीला फिरायला फार फार आवडायचे. राणीचे घरातील सर्व.